अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या तालुक्यांच्या यादीत चाळीसगाव तालुक्याचा समावेश करण्याची रा. कॉ.ची मागणी अखेर पूर्ण. चाळीसगाव अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या राज्याच्या दोनशे त्रेपन्न तालुक्यांच्या यादीत चाळीसगाव तालुक्याचे नाव सुरुवातीला समाविष्ट नव्हते. यामुळे येथील शेतकरी तीव्र संतप्त झाले होते. शेतकऱ्यांचा हा संताप लक्षात घेऊन चाळीसगाव तालुक्याचा समावेश बाधित तालुक्यांच्या यादीत तातडीने करावा आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने ऑक्टोबर दहा रोजी सायंकाळी पाच वाजता लेखी निवेदनाद्वारे चाळीसगाव तालुक्याचे तहसीलदार प्रशांत पाटील यांच्याकडे करण्यात आली होती. माजी आमदार राजीव देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत हे मागणी निवेदन तहसीलदार प्रशांत पाटील यांना देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील, उपाध्यक्ष किसनराव जोरवेकर, प्रदेश संघटक शशीभाऊ साळुंखे, तालुकाध्यक्ष दिनेश पाटील, चाळीसगाव पंचचे माजी सभापती ईश्वर ठाकरे, उपसभापती अभय सोनवणे, माजी नगरसेवक भाऊसाहेब पोळ, सामाजिक न्याय विभागाचे जळगाव जिल्हाध्यक्ष सुरेश पगारे, माजी जिप सदस्य शेनपडू निंबा पाटील यांच्यासह सचिन दुबे, प्रताप भोसले, सौरभ त्रिभुवन, चितेगावचे माजी सरपंच अमोल भोसले आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. बाधित तालुक्यांच्या सुधारित यादीत चाळीसगावचा समावेश. दरम्यान राज्य शासनाने उशिरा प्रसिद्ध केलेल्या राज्यातील तीनशे सत्तेचाळीस बाधित तालुक्यांच्या सुधारित यादीत अखेरीस चाळीसगाव तालुक्याचा समावेश करण्यात आला आहे. शासनाने यापूर्वी दोनशे त्रेपन्न तालुक्यांची यादी प्रसिद्ध केल्यानंतर या यादीत चौऱ्याण्णव तालुक्यांचा नव्याने समावेश केला आहे आणि त्यात चाळीसगाव तालुक्याचे नाव समाविष्ट आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने केलेल्या मागणीमुळे आणि शेतकऱ्यांच्या वाढत्या दबावामुळे राज्य सरकारने या यादीत सुधारणा केल्याचे स्पष्ट होते. चाळीसगाव तालुक्याचा समावेश बाधित तालुक्यांच्या यादीत झाल्याने येथील शेतकऱ्यांना आता सरकारी मदतीचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. यामुळे त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. बातमीसाठी संपर्क gramastha live. संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी, बबलू अहिरे, चाळीसगाव.